सो खरं तर पुढचं पाऊल या हॉटेलमध्ये येण्याचं एकमेव कारण होतं ते म्हणजे प्रतिभाताई, आणि त्यांच्यामुळेच आज मी इथे आली आहे, कारण की त्यांना एक खूप छान गिफ्ट मिळालंय, एक अवॉर्ड मिळालाय, त्या निमित्ताने मी इथे आली. मुळात हे मी क्लिअर करते प्रेक्षकांना. सो ठीक आहे, ठीक आहे ना, चालेल ना,
हो, ॲब्सोल्युटली.
आवडेल.
आवडेल हो. माझं माझ्या घरच्यांवर विशेष प्रेम आहे, त्यामुळे मला आवडेल.
सो पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन. बरं, प्लीज प्रेक्षकांना सांगा कशा निमित्ताने तो अवॉर्ड मिळालाय, काय मिळालाय?
पकड.
हा भारतातील 100 महिला अशाच्या विजनरी अवॉर्ड आहे तो, की ज्यांच्याकडे विजन आहे खूप आणि समाजाला खूप गाईड करतात, पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, तर त्याच्यासाठी हा अवॉर्ड होता. आणखी मी आता 30 वर्षापर्यंत, आता जे 30 वर्ष काम केलं आहे, तर त्याचंच मला एक कौतुक किंवा प्रशस्तीपत्रक म्हणावं असं ते अवॉर्ड आहे.
And I proud of her.
म्हणूनच पुढचं पाऊल आहे का हे?
Thank you.
इन्स्पायर पूर्ण म्हणजे इन्स्पिरेशन वगैरे सगळं तुम्ही मुलींना पण इन्स्पायर करता प्रत्येक गोष्टीमध्ये वगैरे.
हो, कारण आमच्या दोघी, आम्ही तिघींचं बोलणं इतकं सातत्याने चालू असतं की माझे विचार, त्यांचे विचार, सगळ्याचं मिळून, इवन त्या मला मदतही करतात. म्हणजे मेडिकल कॅम्प्स असतात ना, लहानपणापासून त्या मला मदत करतात. तर त्याच्यामुळे असं नाही की त्यांनी मला मदत नाही केली, मीच त्यांना मदत केली, मी तर त्यांना मदत करणार आई म्हणून, पण त्या मुली म्हणून लहानपणापासून मला मेडिकल कॅम्पमध्ये सुद्धा खूप मदत करत होत्या, स्वयंपाक बनवायला मदत करत होत्या. आणखीन बोलणं म्हणजे विचारांची देवाणघेवाण, वेगवेगळे विचार मांडणं, ओपिनियन्स वेगवेगळी, समाजातल्या काही काही गोष्टींबद्दल चर्चा करणं वगैरे. सो आम्ही तिघी जणींचं मध्ये मध्ये एक बरेचसं असं म्हणजे साधर्म्य आहे की आवडीनिवडी, विचार, साधर्म्य आणखीन हे. त्याच्यामुळे पुढचं पाऊल जर आम्ही सुरुवात केली आहे तर ही तोच लहानपणापासून त्यांच्यामध्ये आलेला असा एक फॅमिली काय म्हणतो विचार आहे आणि तो त्याने ती पूर्णत्वाला नेलाय आता.
सो कुठे पार्टी आहे? मी तुला विचारेन कुठे पार्टी, कारण की आता एवढे सेलिब्रेशन करण्याचे भरपूर आमच्याकडे.
एकच जागा आहे, फूडचं पाऊल. इथे या आणि सेलिब्रेट करा. बड्डे असो, तुमचं डेट असो, तुमचं काहीही असो, इथे या आणि छान छान जेवण आस्वाद घ्या जेवणाचा.
नक्कीच. पण मला खरंच हे आईकडून बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात आणि एक म्हणतात ना, आई सपोर्टिव्ह पाहिजे, घरातलं वातावरण खूप मॅटर करतं आणि हे तुलाही लहानपणापासून तू बघत आली, आईचं स्ट्रगल बघत आली आहे, आईचं काम, कॅम्पला जाणं, हे ते, ही सगळी धावपळ आईची बघता बघता तुझ्या अंगवळणी त्या सगळ्या गोष्टी आल्या.
ऑब्व्हियसली, कारण आपण लहानपणापासून जे बघतो, जे आपल्या बरोबर घडतं, ते आपण तसे घडत जातो. ते संस्कार असतात, ते होत असतात. आणि माझी आई वर्किंग वुमन आहे, त्यामुळे काम करून घर सांभाळणं हा जो समतोल आहे तो तिने कायम राखला आणि तो तो आम्ही पाहिला आहे, त्यामुळे तो आमच्यात आहे. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीला तो राखता आला पाहिजे. आणि ती कधी आम्हाला डिमोटिवेट नाही करणार की हे कसं करू शकाल, होईल का तुमच्याच्याने, नाही तुम्ही करा, भिडा नडा, जे काय आहे. ती इतकी खमकी आणि स्ट्रॉंग आहे. सो म्हणून आम्ही दोघीही तशाच आहोत असं मला वाटतं.
सो या सगळ्या गोष्टी म्हणतात ना, घरातलं वातावरण, आता आई जसं म्हणाली की राजकारणातला गप्पा असू दे किंवा कुठल्याही गप्पा असू दे, तुम्ही तिघी जणी कॉलवर नॉनस्टॉप असता, सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी एकमेकींना शेअर करता. म्हणजे या असं वातावरण असल्यावर खरंच तुम्हाला एका मित्राची मैत्रिणीची गरज नाही लागत, कारण की घरातच तुम्ही सगळ्या गोष्टी शेअर करता.
गरज आहे आणि ती मैत्रीण हीच आहे ना, पण ते छान आहे. <laughs> मैत्रीण तर हवी. आणि असं नाहीये की कधी कधी आई म्हणून बोलते, कधी कधी मैत्रीण म्हणून शेअर करते. मी तिला सांगत असते, आई म्हणून उत्तर नको देऊ, मैत्रीण म्हणून दे, आई म्हणून आता उत्तर दे. सो ते आहे आमच्यात.
भूमिका स्पष्ट करावं लागते. आता मी डॉक्टर आहे, आता मी आई आहे, आता मी मैत्रीण आहे.
हो, मग कधी कधी ती उत्तर म्हटलं, आई मी तुला मला प्रेम हवंय आता, आई म्हणून बोल माझ्याशी, मला ज्ञान नकोय आता या क्षणाला. मग ती चेंज, मग आई.
सो आई जशा वेगवेगळ्या भूमिकांमध्ये असते त्या सगळ्यात असं ते तुझ्यामध्ये पण ते आलंय आणि ते आम्ही सगळ्यांनी पाहिले, रंगभूमीवर असू दे किंवा मालिकांमध्ये असू दे, ती वेगळी मजा आहे.
Thank you. हो, आहेच ऑब्व्हियसली. आणि कलेवर माझं नितांत प्रेम आहे. आणि सांगायला आवडेल की आईला अभिनेत्री व्हायचं होतं आणि तिला ते नाही होता आलं आणि कुठेतरी मी ते करते आणि ते पाहताना तिच्या डोळ्यात जो आनंद असतो, गर्व असतो तर आणि अभिमान असतो, तर मला असं वाटतं की यार इससे ज्यादा और क्या चाहिए.
येस, काय पाहिजे.